योगेश भाऊ. मस्त आहेत त्या. एवढून मारे केली.
श्री जळगाव शहराचे लाडके आमदार राजूभाऊ भोळे यांचे खूप खूप स्वागत. की जे समाजाचे कार्यक्रम झालेले, कुठलेही कार्यक्रमामध्ये आपलं तन मन धनाने आपण सर्व प्रकारच्या समाजाला मदत केलेली आहे आणि यापुढेही करतीलच.
आपण मामांना, आदरणीय मामांना बोलवल्याबरोबर मामा येतात आणि आपल्या विनंतीला मान देतात, हे खरोखरच आपल्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे. मामांना सर्वप्रथम मी या ठिकाणी जळगाव नगरीचे आमदार म्हणून आपल्याला ते पुन्हा लाभले, आपलं भाग्य आपल्याला साथ देऊन गेलं आणि निश्चितपणे मामा आपल्याला पुन्हा एक आपल्या आमदार म्हणून लाभले, यासाठी मी मामांना आभार मानतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचं या ठिकाणी एक नशीब समजतो.
तायडे यांचं स्वागत दीपक एकनाथ देव अशी मी त्यांना विनंती करतो. यापुढेही राहू आणि आपणही आमच्यासाठी.
आपण सर्व आलेलो आहोत. जय भोले सर्वांना.
जय भोले.
आज या आपल्या श्री कासार कंठवाणी समाजाच्या सर्व समाजसेवा संघ फ्रेंड सर्कल आयोजित खरं स्नेह भोजनाचा कार्यक्रम म्हणून आपण भरीत पार्टीपेक्षा, आणि मला वाटतं त्याला सर्व आदरणीय तुषारदादा, नीलबाबा, सर्व आपले समाज बांधव, योगेश भाऊ वाणी अध्यक्ष, मनीष भाऊ वाणी, प्रदीप भाऊ वाणी, दीपकजी वाणी, हितेश वाणी, श्रीकृष्ण वाणी, भूषणजी हरणे, सतीशजी वाणी, प्रशांतजी वाणी, सर्व समोर बसलेल्या माता बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो अगोदर, कारण खूप कार्यक्रम होते आणि सकाळी योगेश भाऊ आले तेव्हाच, योगेश भाऊ आले तेव्हाच म्हटलं उशीर होईल, पण मला वाटतं या स्नेह भोजनाच्या निमित्ताने खरं दिलगिरी व्यक्त करताना आनंदही व्यक्त करतो की आपण सर्व एका जुटीने मला या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो की आपण 100% मला वाटतं 100% भाजपा म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आपण सर्वांनीच आशीर्वाद दिलेले आणि या माध्यमातून बरं सर्वांचे नावं घेता येतील, पण त्या असं होतं 10 घेतले 10 नाराज नको आला, म्हणून सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वच बंधू भगिनी आणि मित्रांनो, आणि मला वाटतं आज आपण ज्या ज्या वेळेला समाज एकत्र येतो त्यावेळेला समाजाचं मंथन होतं आणि समाजाच्या मंथनमधून एक चांगलं काहीतरी निघत असतं. थोडंफार विष असतं पण त्याच्यामधून हिरं पण निघत असतं, मला वाटतं अमृत पण निघत असतं आणि त्या अमृतातून मला वाटतं आपण सर्वच जण आणि खरं हे अमृत आणि विष हे खरं भोलेनाथानेच आपल्याला मंथनमधून दिलेलं आहे आणि त्यांच्याच दरबारमध्ये आपण बसलेलो आहोत. आणि आज सर्व समाज बांधवांचं मनपूर्वक मी शुभेच्छा देतो, आभार मानतो. आपण नक्कीच आमच्या भगिनी वगैरे खेळ खेळत होते, सांगत होते, मला वाटतं नक्कीच, कारण त्यांच्या दरबारमध्ये गेलो तर आनंदही मिळाल्याशिवाय आपल्याला राहत नाही आणि आपण आपलं दुःख विसरत असतो. आणि या माध्यमातून खरं मी येताना जगदीश भाऊलाही फोन लावला, वाटतं जगदीश भाऊ असतील तर जगदीश भाऊचं आमचं 2-3 दिवसापासून बोलणं चालू होतं, भेटायचं होतं, पण जगदीश भाऊ मी आत्ता निघालेलो आहे. तुषारदादा आहे तिथे, तुषार भाऊ बी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, नीलू आबा राहिले व पुन्हा मी आपल्या सगळ्याचं ऋणात राहू इच्छितो. नक्कीच ज्या काही आपण अपेक्षा व्यक्त केलेल्या आहे समाजाचा घटक म्हणून, ज्या ज्या वेळेला काही समाजाचे काम असतील तन मन धनाने नक्कीच आपल्यातला समाजाचा घटक म्हणून आपल्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करेल. आपला एक सेवक म्हणून, मुलगा म्हणून, भाऊ म्हणून मला वाटतं नक्कीच सेवा करण्याचा माझा प्रयत्न असेल. आपण असेच आशीर्वाद समाज म्हणून आमच्यावरती राहू द्यावे की जेणेकरून मला वाटतं तुमच्या आशीर्वादाची आम्हाला एक प्रेरणा मिळते काम करण्यात. कारण ज्या ज्या वेळेला काही संकट येतात त्यावेळेला ज्या वेळेला समाज आपल्या पाठीमागे उभा असतात त्यावेळेला संकट टाळण्यास आपल्याला मदत होऊ शकते. मला वाटतं अशा समाज पाठीशी उभं राहिलं तर कोणत्याही संकटाला आपण घाबरू शकत नाही. मला वाटतं असेच आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यावे हीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा आपण आज भरीत पूर्वीचा एक आनंद घेता स्नेहभोजनाचा, फक्त वाया जाणार नाही याची काळजी घ्या एवढीच विनंती करतो, कारण अन्न खूप महत्त्वाचं आहे. उरलं तर आपण कोणाला देऊ शकतो, पण वाया जर प्लेटमध्ये वेस्टेज गेलं तर ते मला वाटतं कचऱ्यामध्ये फेकलं जातं, कारण त्याच्यामध्ये आपण ज्या परमेश्वरच्या दरबारामध्ये असतो ते आपण त्याला मानलं जातो आणि प्रसाद हा कधीही फेकायचा आणि वाया जाऊ द्यायचा नसतो. भंडारासारखं होतं, कारण मंदिरात झालं तर त्याला प्रसादाचंच रूप निर्माण होतं आणि प्रसादाचा अर्थ असा आहे की प्रसाद प्रभूचं साष्टांग दर्शन, त्याला प्रसाद म्हटलं जातं. आणि मला वाटतं आपण प्रसाद वाया जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची विनंती करतो. पुन्हा आज आम्हाला इथे बोलवलं, सत्कार केला म्हणून आपल्या सर्वांच्याच ऋणात राहू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हे झालं कसं, एक 30% वर्ग असा होता मामासाहेब की तो सोशल काही चांगले चांगले विचार असतील, चांगले चांगले काम असतील ते तो टाकत होता. आणि जे 70% आपले जे भाऊ असतील, ताई असतील, त्यांना अशी विनंती आहे, आता याच्या पुढे जिल्हा परिषदच्या निवडणुका होतील, महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, म्हणजे जर आपल्याला वरतून तर खालपर्यंत सर्व जर लाभ घ्यायचा असेल जळगावकरांना, म्हणजे वरती आपले नरेंद्र मोदी साहेब, खाली देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या इथे राजू मामाजी, तसंच जर आपण पुढे सीमाताईंना महापौरपदी बसवलं, तसंच जिल्हा परिषदला जर आपण चांगले मामांच्या फेवरचे, बीजेपीच्या फेवरचे बसवले, तर हा म्हणजे दुधात साखर पडली, सुजलाम सुफलाम होईल. आणि आपल्याला जे काम करून घ्यायचंय, समजा एखादं जर काम गव्हर्नमेंटला करायचंय, केंद्र सरकारला, तर त्याला राज्य सरकार आडकाठी घालतं. एखाद्या वेळेस राज्य सरकार नसलं तर जिल्हा परिषद आडकाठी घालतं. आणि या सगळ्यांवर जर विजय मिळवायचा असेल तर आपल्याला वर तर आपलं झालेलं आहे, मुंबईला पण झालेलं आहे. आता आपल्या हातात दोन गोष्टी येते, म्हणजे जळगाव महानगरपालिका आणि जळगाव जिल्हा परिषद. आणि सर्वांच्या मनात असतं, सर्वांच्या बुद्धीत असतं, पण तो व्यक्त होत नाही. आणि ह्या सर्वांसमोर मी सर्व वाणी समाजाला आणि सूचक सुप्त लोकांना एक विनंती करतो की त्यांच्याजवळ जर एखादा माणूस आला आणि तो जर असा बोलला का हो यावेळेस थोडंसं राजू मामांचं सीट कमी जास्त होऊ शकते, तर त्याला काय सांगायचं, मी तुझ्याशी 5 लाखाची पैल लावतो, राजू मामाची सीट 51,000 मतांनी येईल, 80,000 मतांनी येईल. म्हणजे आपण जर समाजात असे पॉझिटिव्ह विचार पसरवत राहिले, पॉझिटिव्ह विचार, लोक काय करतात का हो यावेळेस गिरीश महाजन थोडंसं अटीतटीवर आहे, आपण त्याला साथ द्यायची नाही. घरी बसले बसले सोशल मीडियावर आपल्याशी जो बोलतो त्याला सांगायचं, मी सांगतो पूर्ण सरकार बहुमतात आहे, महाजन साहेब पण येतील, मामा पण येतील, सर्व येतील. पण मी तुला सांगतो, माझी जेवढी प्रॉपर्टी तेवढी म्हणजे इतकी ग्वाही घ्यायची सर्वांनी. त्यावेळेस तो वन वे होतो आणि आपण काय करतो, त्या माणसाला सांगत सुट त्याचं ऐकतो आणि तेच विचार समाजात निगेटिव्ह पसरत जातात की बुवा मामांची सीट अडचण येते, मामांची सीट ते पाठ होत जातं. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे की याच्या पुढे आपण जर मामांना काय देऊ शकतो तर जळगाव महानगरपालिका आणि जळगाव जिल्हा परिषद, आणि मामा काय देणार आहे ते आपल्याला माहितीच आहे. तर परत सर्व वाणी समाजाच्या वतीने मामांचं मनापासून हृदयापासून शब्द सुमनाने स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आम्ही आपल्या समाजासाठी जो समाज सदर कामामध्ये व्यस्त असतो, वाणी लोक, शिंपी लोक, ते सदर कामात व्यस्त असतात. बाकीचा एक जो समाज आहे तो सगळाच कामधंदे सोडून निवडणुकीच्या मतदानाला जातो. म्हणून आमचे अजय दादा एमकेएफनी एक प्रतियोगिता केली होती की 100% मतदान.
मामा सर्वप्रथम कोणत्या वर्षी आमदार म्हणून निवडून आले?
राजेश सभा का थांबले बघा.
चालू नको, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. कोण मागे पाय, कशी पाहिजे, कशी पाहिजे लगेच तोडली म्हणजे समोर पाय.
राजू मामा तुम आगे बढ़ो.